नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे पंजाबी ढाबा स्टाईल दम आलू. अगदी घरगुती साहित्य वापरून बनवली जाणारी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. या रेसिपीसाठी आपल्याला अर्धा किलो छोट्या आकाराचे बटाटे पाहिजे आहेत. बटाट्याची साल काढून स्वच्छ धुवून कुकरमध्ये 2 शिट्ट्यांमध्ये शिजवून घ्यायचे आहे. बटाटे शिजल्यानंतर काटेरी चमच्याने होल पाडायची आहे. मध्यम आचेवर तेल तापून घेतल्यानंतर बटाटे त्यात सोडून दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. बाउलमध्ये 4 ते 5 सुक्या लाल मिरच्या, 7 ते 8 काजू घ्यायचे आहे. अर्धा ग्लास पाण्यामध्ये 30 मिनिटासाठी भिजवत ठेवायचं आहे. 30 मिनिटानंतर याची पेस्ट तयार करायची आहे. त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या, अद्रकचा एक लहानसा तुकडा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मिक्सरमध्ये याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ग्रेव्ही तयार करण्यासाठी इथे आपण अर्धी वाटी दही घेतलं आहे. त्याचबरोबर 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, 1 मोठा चमचा काश्मीरी लाल मिर्च, 1 चमचा तयार केलेला घरगुती मसाला, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा कस्तुरी मेथी टाकून सर्व मसाले दहीमध्ये एकजीव करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण फोडणीची तयारी करू. फोडणीसाठी 1 मोठा चमचा तेल घेतला आहे. 3 काळे मिरी, 2 लवंग, 1 दालचिनीचा तुकडा, 1 चक्रीफूल, 1 चमचा जिरे, 3 तेजपत्ता, 1 मोठा कांदा बारीक चिरलेला, 2 हिरव्या मिरच्या, तयार केलेला मसाल्याची पेस्ट त्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर काजू मिरचीची पेस्टसुद्धा टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. 5 मिनिटासाठी मसाला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्या. अशा पद्धतीने तरी आल्याच्या नंतर फ्राय केलेले बटाटे, 1 चमचा मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा ग्लास पाणी टाकून पुन्हा एकदा 5 मिनिटासाठी भाजीवर झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. तयार झाली आहे आपली पंजाबी ढाबा स्टाईल दम आलूची रेसिपी. या रेसिपीसाठी लागणारे साहित्य व कृती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन.